आज नेदरलँडमधील एका शहराचा महापौर असलेला व्यक्ती 41 वर्षापूर्वी नागपूरच्या रस्त्यावर 3 दिवसाचा असताना सोडून देण्यात आला होता. आता तोच व्यक्ती आपल्या जन्मदात्या आईचा शोध घेण्यासाठी पुन्हा भारतात नागपुरात आला आहे. 10 फेब्रुवारी 1985 रोजी नागपूरच्या अंबाझरी रोडवरील मातृसेवा संघ या संस्थेत एका 21 वर्षीय अविवाहित महिलेनं आपल्या 3 दिवसांच्या बाळाला सोपवलं होतं. सामाजिक आणि वैयक्तिक परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या विवंचनेतून तिनं हा कठोर निर्णय घेतला होता. त्या संस्थेतील एका परिचारिकेनं बाळाचा जन्म फाल्गुन महिन्यात झाल्यानं त्याला फाल्गुन असं नाव दिलं. काही आठवड्यानंतर कायदेशीर प्रक्रियेनंतर नेदरलँडमधील एका दाम्पत्यानं या बाळाला दत्तक घेतलं आणि त्याला आपल्या देशात घेऊन गेले. फाल्गुन यांचं बालपण नेदरलँडमधील सुसंस्कृत आणि प्रेमळ कुटुंबात गेलं. भारत म्हणजे फक्त शालेय पुस्तकातील नकाशावर दिसणारा एक ठिपका एवढीच त्याची ओळख होती. मात्र वय वाढत गेलं जसं आपल्या मुलाबद्दल जाणून घेण्याची ओढ वाढू लागली. समाजकार्य आणि राजकारणात सक्रिय होत ते पुढे गेले आणि आज ॲम्स्टरडॅमपासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या हेमस्टेड शहराचे महापौर म्हणून काम पाहत आहेत. फाल्गुन सांगतात की त्यांनी महाभारत वाचले असून कर्ण आणि कुंतीचं नातं त्यांच्या मनाला खोलवर भिडलं. प्रत्येक कर्णाला आपल्या कुंतीला भेटण्याचा अधिकार आहे असं ते भावूक शब्दात सांगतात. डिसेंबर 2025मध्ये झालेल्या भेटीदरम्यान जिल्हा प्रशासनातील अधिकारी विनोद जाधव यांच्या पथकानं त्या निवृत्त नर्सचा शोध घेतला, जिनं 41 वर्षापूर्वी बाळाला फाल्गुन हे नाव दिलं होतं. त्या नर्सला तो काळ आणि त्या बाळाला संस्थेत दाखल करण्याची घटना आजही स्पष्ट आठवत होती. ज्या व्यक्तीनं मला नाव दिलं तिला भेटणं हा क्षण माझ्यासाठी शब्दात मांडता येणार नाही असं सांगताना फाल्गुन यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. आईविषयी बोलताना ते म्हणाले, कदाचित ती आजही अपराधीपणाच्या भावनेत जगत असेल, पण मला तिला फक्त एकदाच भेटून सांगायचं आहे, आई मी सुखी आहे, माझं आयुष्य खूप सुंदर आहे आणि मला अपार प्रेम देणाऱ्या लोकांनी मला मोठं केलं आहे. फाल्गुन यांचा शोध अजूनही पूर्ण झालेला नाहीये. आपल्या जन्मदात्या आईला भेटण्याच्या आशेनं ते पुढील वर्षी पुन्हा नागपूरला येणार आहेत.